होणार तुम्ही कुणासाठी थांबलात आता? हा होय ना. काय तुझा फोटो बघाल तर काय, तुझ्या गळ्यात सोन्याचा हार. हा असो बाई, तुम्ही ऐकायचा सामना आता, जायचं नाही. सुरेश साहेब हा सुपारी दोघांना पण स्टेजवरतीच द्यायची. हा सालपाडा तिची काढणारच मी आज. हा आपण काय साधा नाही, आपण पण भादा आहे. कभी बंधन में जोड़ा लिया, कभी बंधन में जोड़ा लिया, कभी बंधन में जोड़ा लिया, ग पूनम ग कब गज जोड़ा लिया, ओ बांधा कैसा जोड़ा लिया, सपने दिखाए दिल जागे न सोता है, क्या करूँ हाय कुछ कुछ होता है. खाली बसा आता. खतलं काय, ही पब्लिक मला माहिती माझ्यासाठी थांबलेली आहे, आहे की नाही? हा एक हा मला माहिती आहे उद्या तुमचा व्यवसाय, हा व्यवसाय, पण उद्या दिवसा आहे, रात्री आहे. रात्री गवर कशी व्यवसाल तुम्ही? भावच गवर आहे की नाही? असो, ही कोकणची कला आहे, सगळ्यांनी प्रेम दिलेलं आहे आपण. I like it sound. Sahil दादा पवार, ह्यांचं काय आहे, दाढीवाल्यांचं नाव काय? सुरेश दादा दळवी. पाहिले मी तुम्हाला, तुमचे चेहरे पाहिलेत मी. बाई पण म्हणत होती ना साऊंड उत्तम आहे. परवा तर त्या धामापूरमध्ये माईकच फेकून दिलेला.
पण असो, पण पूनमताई तुम्हाला ग्वाही देतो मी, ग्वाही देतो मी तुम्हाला. तुमचा आणि माझा सामना असेल ना तेव्हा सामना सामनाच व्हायचा आहे की नाही दादा? हां, पण आहे ना खांजून खरूज नाही काढायचं, बरोबर ना? पहिल्या बारीमध्ये मी एवढी हिला गरम करायचा प्रयत्न केला, ही कशी गरम होईल, आधीच गरम झाली असेल, आहे की नाही? काय होते पाच तारखेला तुम्ही काय माझ्याबरोबर नाही, माझ्याबरोबर तुम्ही आहात, तुम्हाला हिच्याबरोबर दिले मी. पाच तारखेला सावाड्यामध्ये जी सानेवरती बारी आहे ती हिची आणि माझीच ठरलेली. हिला दिलेलं आहे, हिला दिले, त्याच्याबरोबर हिला दुसरी लेडीज दिले मी. आणि काय मला काय दहा हजार रुपये असंच भेटलेलं आहे, मला काय घेणं देणं. माझी बारी फरशीवर आहे, फरशीवरती सुर्व्यांच्या इथे तेजल पवार आणि सनस बुवा आहे. त्यामुळं जिथं आपण तिथं पब्लिक जाम. हे अनु, बरोबर ना? हा, जिथं हम हम. हा विषय विषयाला विषय देणार आहे. सुरे साहेब म्हटले की बुवा थोडक्यात बारी करा. तुम्ही म्हटलेलात ना बाईंना बोललो त्यांना अर्धा तास द्या, मला द्या अर्धा तास. त्या बाईने एक तासामध्ये घाशी अगदी काशी केला. म्हणजे ते म्हणतात ना, एक ना धड आणि भाराभर चिंध्या, बरोबर ना? त्यांच्या मुलींना मी म्हणतो, त्यांच्या मुलींना मी अजिबात काय म्हटलो नव्हतो. मी काय म्हटलो, अगं माझ्या नमनमधल्या पोरी आणखीन छान नाचतात, आहे की नाही? नमन मावशी बिवशी नाद करायचा ना कोकणात मावशीच्या कामाचं माझं. हा हा नाद नाही करायचा आपला. मावशी असो हवालदार असो, सगळ्या डोक्याच्या वरना कामं गेलेली आहेत आपल्या. हा माझ्या मंडळानं मला उचलून धरलेले आहे धांगे साहेब. हा कोकणचे अरे ऐ माझी एक रील फेमस झाले, त्या रोशनी शिगवण त्या मुलीचं नाव आहे. हा मिलियनमध्ये रील आहे, आहे की नाही? बघितले असाल. ती कुणामुळे झाली? फक्त ह्या चेहऱ्यामुळे झाले, हे लक्षात ठेव. हा फक्त एक गाणं जरासं गातो, शेर शायरी पाहिजे केसांची. बारी घासून केली मी. पार्थ कुठे आपला? ये ना इकडे रीलवाली. माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, काना रंगाला अंगण.
माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, कान्हा रंगाला आली नको रे. तुझी मंदिरी पूजा करीते, तुझी मंदिरी पूजा करीते, कान्हा वाचून तुझ्या आले रे, तुझ्या आले रे, माझ्या डोईवरी भरली घागर, कान्हा वाचून तुझ्या आले रे, तुझ्या आले रे, माझ्या डोईवरी भरली घागर रे. चला नाच आहे वन्स मोर. माझ्या डोईवरी भरली. ए, याच्यापेक्षा माझी गवळण ऐकायची ती.